भेटी झाली धुरेसी पालटू झाला या जीवासी, लोह लागले परियेसी ते सुवर्ण झाले. ऐसा गुणागुणाचा दाता तो विश्वव्यापिले रे अनंता, काय पाहतोसी आता विमानी वाट पाहतोसी. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेत आपण ज्ञानेश्वरी अध्याय सहावा आत्मसंयम योग ओवी क्रमांक चारशे सत्तेचाळीसचं चिंतन करणार आहोत. अर्जुनानं भगवंताप्रती विचारलेली शंका की देवा भगवंता, अयतिः श्रद्धयोपेतो योगाचलित मानसा अप्राप्य योग संसिद्धिम कामगतिम कृष्ण गच्छति. साधना करत असताना आयुष्य कमी पडलं, मोक्षाच्या प्रती जीवाला नाही जाता आलं, मध्येच आयुष्याचा पूर्णविराम झाला, मरण आलं, तर अशा योग्याची गती काय होते? प्रश्न साधा आहे, शंका अगदी साधी विचारलेली आहे अर्जुनानं, पण अतिशय मार्मिक आहे महाराज. त्यामुळे त्यावर भाष्य करताना भगवंत सांगतात की पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते. त्याचा विनाश होण्याचं, त्याला अधोगती मिळण्याचा प्रश्न उद्भवत नाही अर्जुना. का? तो माझ्या मार्गाला आलेला आहे. हा मार्गाला येऊन शरीर स्वभाव म्हणून किंवा कर्मफळाचा परिणाम म्हणून जर असा योगी मोक्षाप्रती जाण्याला असफल झाला असेल, मोक्षप्राप्ती त्याला होऊ शकली नसेल, तर त्याला पुढचं आयुष्य मी सुखकरच प्राप्त करून देतो. पुण्यकर्माचा जो ठेवा आहे तो ठेवा पुण्यलोकांमध्ये अर्थात स्वर्गलोकी जाऊन त्या ठेव्याच्या आधारावर तो सुख प्राप्त करून घेतो. संपूर्ण सुखाची प्राप्ती त्याला होते. प्राप्य पुण्यकृतान लोकां उषित्वा शाश्वती समा, शाश्वती समा अनेक वर्ष अनेक वर्ष त्या सुखाचा उपभोग घेतल्यानंतर अर्थातच पुण्यकर्माचं जे कर्मफळ असतं ते नाहीसं होतं, संपतं. मग क्षीणे पुण्यमर्त्य लोकम विशंती. असा जीव काय होतो तर आपल्या पुण्याचा ठेवा संपल्यानंतर तो या मृत्यूलोकी पुन्हा जन्माला त्याला यावं लागतं. का मोक्षप्राप्ती होत नाही तोपर्यंत ही भ्रमंती जीवाची चालूच असते महाराज.
बँकेतला आपला ठेवा संपला, आपली ठेव संपली, खात्यामध्ये काही शिल्लक नाही आणि आपण जर पैसे पाहिजे म्हणून विड्रॉल स्लिप दिली तर आपल्याला जसं पैसा मिळत नाही तसं पुण्यफळ संपलं की जीवाला स्वर्गामध्ये थांबता येत नाही महाराज. सुखाची प्राप्ती त्याला होत नाही, पुन्हा त्याला या मृत्यूलोकी जन्माला यावं लागतं. पण त्यावेळेस भगवंत म्हणतात त्याची मी एक विशिष्ट योजना केलेली असते, कारण शेवटी तो योगी आहे. भ्रष्ट झाला हा कर्मफळाचा दोष आहे, त्याच्या कर्माचा दोष आहे, परंतु त्यानं योग मार्ग स्वीकारलेला असल्यामुळं त्याला त्याच मार्गाने प्रगत होण्याची मी संधी प्राप्त करून देतो. आणि जेव्हा मृत्यूलोक प-, पुन्हा स्वर्गलोकीचा सुख भोगल्यानंतर असा योगी जेव्हा या मृत्यूलोकी जन्माला येतो त्यावेळेस त्याची व्यवस्था मी दोन प्रकारे करत असतो. भगवंत म्हणतात, एक प्रकार आहे की अल्पकाळात जो तो प्रगत झाला असेल, म्हणजे बऱ्याच जणांना आयुष्याच्या शेवटी शेवटी सुचतं महाराज परमार्थाचं, अशा पर अशा स्टेजला जर अल्पकाळासाठीच तो योगी राहिला असेल, प्रगत झाला असेल योगामध्ये आणि त्याचा त्याचं आयुष्य संपलं असेल, तर अशा माणसाला मी श्रीमंताच्या घरात जन्माला घालतो. का? जन्मल्यापासून त्याला प्रापंचिक अडचणीच येऊ नये आणि दुसरी गोष्ट, अध्यात्मामध्ये प्रगत होण्याकरता त्याला आर्थिक पाठबळ सतत मिळत राहावं, मुळत राहावं, म्हणून पवित्र आणि ऐश्वर संपन्न अशा घरामध्ये भगवंत म्हणतात मी जन्माला घालतो. बघा रचना कशी आहे, सूचनाम श्रीमताम गेहे, श्रीमंत तर आहे पण कसं आहे, सूचनाम मंगल्य पवित्र सुचिरभूत अशा घरामध्ये, कारण श्रीमंताची कमी नाही महाराज, पण ऐश्वर संपन्न तर आहेच आहे, पण त्याला पावित्र्याची जोड दिलेली आहे. अध्यात्माची कास ज्या घराण्यामध्ये आहे अशा घराण्यात मी त्याला जन्माला घालतो. नाहीतर प्रश्न असा पडतो की सर्व श्रीमंत योगी आहेत का? नाही महाराज, श्रीमंतही आहे आणि ऐश्वर संपन्न घर आहे, अशा घरामध्ये जे जन्माला येतात ते गतजन्मी या अल्पकाळात प्रगत झालेले योगी असतात महाराज. म्हणून भगवंत म्हणतात की त्याला अधोगतीला न जाऊ देता प्रगत होण्याकरता मी पुन्हा संधी देतो.
त्यानं फक्त इच्छा व्यक्त करावी की मला अन्नदान करायचं आहे, मला अध्यात्माचा प्रचार, धर्माचा प्रचार करायचा आहे, प्रसार करायचा आहे, मला तीर्थयात्रा करायची आहे, निराधारांचा आधार बनायचा आहे, निराश्रितांचा आश्रय द्यायचा आहे, त्यासाठी मी त्याला सर्व प्रकारच्या सोयी उपलब्ध करून देतो. आर्थिक बळ तर देतोच देतो, परंतु आरोग्य आणि वैचारिकदृष्ट्याही त्याला सदृढ शरीर मी देतो की ज्या योगे तो ही सर्व कर्म सहजपणे करू शकल. सुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो अभिजायते. त्याला अशा सुचिरभूत आणि श्रीमंत अशा घरामध्ये मी जन्माला घालतो अर्जुनाने. यावर भाष्य करताना माऊली म्हणतात, जयाच्या कुळी चिंता झाली ईश्वराची पतिव्रता, जया ते गृहदेवता आदी वृद्धी. कशाचीच कमी नसते अशा घरामध्ये अर्जुना मी त्याला जन्माला घालतो. जयाच्या कुळी चिंता झाली ईश्वराची पतिव्रता. चिंता समूळच नष्ट होऊन जाते. ईश्वर तत्वाशी तिचं लग्न होऊन ती ब्रह्मतत्वाच्या अधीन होऊन जाते. म्हणजेच चिंता शिल्लक ठेवत नाही महाराज. ज्या कुळात चिंता ईश्वराशीच ईश्वराचीच एक निष्ठ पत्नी होऊन जाते ती, आणि मग पत्नी झाल्यामुळं ब्रह्मतत्व जे सांगल त्याच्याप्रमाणे त्याला वागावं लागतं महाराज. अगदी तसंच. आणि ब्रह्मतत्वामध्ये चिंता शिल्लक राहत नाही, चिंतेला तिचा विषय सोडून द्यावा लागतो. अर्थात अर्थात ज्या कुळात ईश्वरा वाचून कशाचंही चिंतन होत नाही आणि ज्याला आधी वृद्धी म्हणजे संपत्ती हीच गृहदेवता होऊन बसते, इतक्या मंगल आणि पवन पवित्र अशा घरामध्ये, समृद्ध घरामध्ये अर्जुना मी अशा योग्याला जन्माला घालतो, माऊली म्हणतात. आणि भगवंत अर्जुनाला तेच सांगताय की जयाच्या कुळी चिंता झाली ईश्वराची पतिव्रता, जया ते गृहदेवता आदी वृद्धी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.